मराठा असं म्हणण्याचा अर्थ नाही आता ने। एक कुन्द कुन्द ना आ, आ, एक कुणबी लाख कुणबी म्हणत चालला आणि दुसरं म्हणजे त्यांनी स्वतःच त्या आम्ही मराठा आहोत आणि मराठा या समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण नाही हे चार आयोग आणि दोन वेळा सुप्रीम कोर्ट यांनी स्पष्ट सांगितलेलं अजूनही ते बोलत नाहीच बघत आमचा अभिजय झाला एक मराठा मराठा म्हणजे तुम्ही मराठा आहात हे ते स्वतःच सांगताय आणि पुन्हा त्यांना ओबीसीमध्येच आरक्षण पाहिजे तर आता हे ठीक आहे सुप्रीम कोर्टाचे हे सुद्धा निर्णय आहे जर कोणी अशा रीतीचं वेगळ्या पद्धतीनं प्रेशर आणून जर सरकारकडून असं आरक्षण घेतलं तर कोर्टाने जे आहे त्या आरक्षणावर कारवाई केली पाहिजे रद्दबादल केलं पाहिजे असं इंदिरा केस केसमध्ये एका ठिकाणी म्हटलेलं आहे स्पष्टपणे त्याचा उल्लेख आहे त्यामुळे आता हे स्वच्छच दिसतंय आणि एवढंच नाही की आता जे काही आयोगामध्ये बसलेले लोक आहेत म्हणजे शुक्रे साहेब सुद्धा त्यांनीसुद्धा एका जजमेंटमध्ये जज असताना असं म्हटलेलं आहे तुम्ही एकदा जर तुम्ही मराठा म्हटला आहात म्हणालात तर मग आता तुम्हाला कुणवी तुम्ही नाही संपला विषय आणि त्यांची ती केस जी आहे ती फेटाळून लावलेली आहे मग आता हे सगळे लोक जे आहेत आमच्या मराठा समाजाला तुम्ही कुणबी करा आणि ओबीसीत टाका असं म्हणता आहात त्याच्यावर तर ते काय कसं काय काम करतात हेच मला कळत नाही त्यांचं जजमेंट आहे मराठा म्हटलं की तो कुणवी नाही काय आमच्याकडे जजमेंट आहे ते माझ्या माझा आक्षेप एवढच आहे मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या आणि ओबीसी मध्ये त्यांना घालून एक तर तिथे कोणालाच काही भेटणार नाही इकडे दहा टक्के ईडब्ल्यू एस आहे चाळीस टक्के ओपन आहे त्यातून मराठा समाज बाहेर पडणार आणि त्या तीनशे चौऱ्याहत्तर जातीबरोबर लढत बसणार कुणालाच काय भेटणार नाही आणि परत कोर्ट कचेऱ्यात भांडण चालूच राहणार त्याचा काय उपयोग होईल बरं दुसऱ्या बाजूला शोक्रे समाज समितीचा जो आयोग जो आहे एक राईट ऑनर प्रयत्न त्यांची चालू आहेत की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं म्हणून सर्वेक्षण सुरू आहे त्यांचं मग करा ना ते ते पूर्ण करा क्युरेटिव पिटिशन जे आहे ते दाखल करण्यात आलेलं आहे तीन न्यायमूर्ती त्याच्यावर काम करतात ना ते आमचा पाठिंबा आहे त्याला पण तेही करायचं तेही करायचं आणि इकडे घुसायचं मला काही का कळतच नाही सगळ्या ठिकाणी कसं काय तुम्हाला जाता त्याला विरोध होणार